दोन बिनजोड केल्यात घाटावर आणि एक 3 फेरीच्या मैदानात पेडगावच्या इथं सातेवाडीचा मैदान होता. मथुर तेव्हा 3 फेऱ्या पळाला नव्हता. पहिल्यांदा त्यांनी बाईने फोन केला होता का बैल मिळेल का, त्यांना पण नाकारलं होतं सगळ्यांनी, पण आम्ही एका शब्दावर त्यांना बैल दिला 3 फेऱ्याला विश्वास ठेवून. तर इथे तर गाडीने एक नंबर केला.
म्हणजे बिंजोरला नाकारतात आणि तीन फेरे.
नाकारतात त्यांना असं वाटतं बिनजोडला बैल पळत नाही, बट त्याची जी सवय आहे तो पहिला फेरा जरा हे करेल, पण दुसरा फेरा कोणाच नाही ठेवणार.
हा,
काय नाही, फोन केल्यावर लोक बैल देत नाही अपयशात. की आम्ही ज्यांना बैल दिलतो ना त्यांना आम्ही नंतर फोन केला, नंतर देतो, एक मैदान झालं, दुसरा मैदान झालंय, पण त्याच्या आधी आम्ही त्यांना वाईट केलं, त्यांना आम्ही बैल दिलता आमचा.
मला वाटतं भरपूर सारे अपयश आले तुमच्या तेजाला. किती अपयश आले?
दोनच, आता दोन आलते.
दोनच. मग दोन अपयशामधून काय शिकले तुम्ही?
अपयशामधून खचून जाणारे आम्ही माणसं नाही. लगेच नियोजन केला, गुलाल.
इथं मुंबईला कुठल्या कुठल्या अशा नामांकित बैलामध्ये पळालेला आहे तो?
मथुर झाला, भारत झाला, भुंगा, DSPचा सरपंच. पहिले पेडगावला गेला होता, सलग 21 मैदान गुलाल होता. 21 मैदान पेडगावपासून तर पुसेगाव मैदानापर्यंत गुलाल पडला नव्हता बैलाचा. गोट्याने त्याच्या गाडी पळाली 21 मैदान.
गोटे आणि तेजा.
ऐकला होता ते गुड्डू शेट रतन त्यांचा वजीर आणि वायर होती, मिलिंद शेट पाटील आणि वायर उतरवली होती. ती गाडी जमली होती, तर ती गाडी एकदम टॉपमध्ये पालायची, म्हणजे कोणाला भेटत नव्हती. तर तेव्हा आम्ही ती गाडी पकडली होती चारी बैल सांगून, आणि लोकवाल्याचे तुमची गाडी नाही होणार, त्यांची गाडी होईल, तेव्हा गाडी लावली होती त्याच्याने.
तो मुंबईला का नाही बैल उतरवत मग तुम्ही?
तो आतला बैल आहे ना,
आतला बैल आहे,
आतला पण आतला आहे, दोन्ही बैल आतले असून 21 मैदान गुलाल करायचे.
आतलाच आहे. दादा नमस्कार.
नमस्कार.
आज ओलेच्या मैदानामध्ये एक चांगला असा गुलाल घेतलेला आहे. चिखलीकरांचा तेजा आणि त्याच्यासोबत कोण पळाला?
इथला आदईचा माऊली.
आदईचा माऊली. कसं काय नियोजन आज घडून आणलं, काय सांगाल?
नियोजन किरण शेठ आणि त्यांचा ते मालक त्यांच्या आधी झाल्यांचं त्यांचं झालं.
आणि जो आज तुमचा पैरा आज झालता, हा पैऱ्याचं नियोजन कधी झालता?
झाले 2 दिवस झाले.
2 दिवस झाले. मला वाटतं भरपूर दिवस झाले आता तेजा मुंबईलाच पळतोय. 3 फेऱ्यांची मैदानं मग खूप सारी गाजवलेली आहेत. आजचा हा इथं जो नियोजन केलं तुम्ही, गाडीवर ड्रायव्हर कोण बसवलेला?
प्रवीण ड्रायव्हर.
प्रवीण ड्रायव्हर टेंबरीचा.
हां,
आणि कशी पळाली गाडी, काय सांगाल?
गाडी सुंदर पळाली.
नाव दिलता का नाव फिरवला काय?
नाही, गाडी बॅनरवर जमली होती, बॅनरवर जमली होती 2 दिवस आधी.
बॅनरवर जमलेली होती का? म्हणजे दोन्ही बैल सांगून होती, एक एक बैल.
नाही, एक एक वेळ सांगू.
कोणावर जमलेली गाडी?
माऊली आणि राणा.
माऊली आणि राणा. आणि तुम्हाला राणाला तिकडे कुठला बैल होता?
लक्ष बैल होता, लक्ष
लक्ष. आणि तुम्ही याला दिला, माऊलीला दिला.
ते माऊलीला दिला
मला वाटतं पहिला पहिल्यांदाच झालता का?
पहिल्यांदाच, पहिल्यांदाच.
पहिल्यांदाच झाला आणि छान पळाली गाडी.
छान गाडी आली.
काय बोलाल, तेजाने भरपूर सारं नाव कमवलंय तुमचं, अखंड महाराष्ट्रभर त्याचं नाव होतं चिखलीकरांचा तेजा.
बोलेल तेवढं कमीच आहे त्याच्याबद्दल. आता 3 फेरीच्या मैदान तुम्ही बघितलं असेल, प्रत्येक जाईल त्या मैदानात असतो. सगळ्या नामांकित बैलावर आपला बैल पळालेला आहे.
अतिशय छान, म्हणजे असं आपल्या मुंबईचं नाव होतं तीन फेऱ्यांच्या मैदानामध्ये. आतापर्यंत काही आठवणी मैदाना काही गुलाला काय सांगाल वरची?
सगळीच आता बैल जेव्हा मागच्या वेळी पेडगावला गेला होता, सलग 21 मैदान गुलालच होता. 21 मैदान पेडगावपासून तर पुसेगाव मैदानापर्यंत गुलाल पडला नव्हता बैलाचा, गुलालच पडला नाही.
गुलालच नाही पडला.
पेडगावच्या मैदानाला गेला 21ला, तो डायरेक्ट पुसेगावला आला होता, तोपर्यंत गुलाल चालूच होता. गोट्याने त्याच्या गाडी पळालेली 21 मैदान
गोटे आणि तेजा 21 मैदान ही गाडी पळाली.
गुलाल.
तो पायरा कोणी करून दिलता मग?
ते तिकडे आपले आहेत घाटावरचे नियोजनात, ते गेला होता
आता तिकडे घाटावर कोणाकडे असं थांबलायला का तेजा?
घाटावर. सध्या तर तो कराडमध्ये पुदेवाडीत असायचा.
कोदेवारीला असते. आणि नियोजन तिकडचा वरचं तीच लोक करतात का?
नाही, आम्ही करतो.
तुम्ही करतात, जाऊ येऊ करतात नियोजन, पण बैल पावसाळ्यामध्ये तिकडे जातो.
पावसाळ्यामध्ये जातो तिकडे, कधी कधी करतो इकडे अपडाऊन.
आता मुंबईला पण खूप चांगली मैदानं चालू झाली आहेत. आजचा पण खूप चांगला मैदान, आता हा तुमच्याच परिसरामध्ये मैदान आहे.
हा,
कुठेतरी आजच्या मैदानाची दिशा थोडी वेगळी गेली.
वेगळी वेगळी
जसा आपण याच्या आधी मैदान बघलेलं ओल्याचा, तो तिकडनं सुट्टी असायची आणि इकडनं निकाल असायचा.
इकडनं
तर आता इकडनं निकाल दिला आणि तिकडनं सुट्टी केली, काय बोलाल?
मैदान चांगलं आहे, पण दोन्ही गाड्या एक साईडचे जातात.
जाताना गाड्या एकच साईडला जावं लागतं नदीच्या किनारी. नदी पाटी छान आहे.
पाटी पाटी एक नंबर आहे पळायला
आणि पुढे आल्यानंतर जागा किती आहे आवडाला गाडी?
आहे बऱ्यापैकी, पण जरा तिथे गाड्या लावल्यामुळे आपल्याला जागा वाटत नाही. जागा आहे बऱ्यापैकी.
जागा आहे ना. जो आजचा तुम्ही नियोजन झाला इथे येण्याचा, तर तुम्ही विचार केला का आज गाडी गुलालात राहील?
हां,
आता मला वाटतं भरपूर सारे अपयश आले तुमच्या तेजाला. किती अपयश आले?
दोनच आता दोन आलते.
दोनच. मग दोन अपयशामधून काय शिकले तुम्ही?
अपयशामधून खचून जाणारे आम्ही माणसं नाही. लगेच नियोजन केला, गुलाल.
काय शिकले त्याच्यातून?
काय नाही, फोन केल्यावर लोक बैल देत नाही अपयशात. की आम्ही ज्यांना बैल दिलतो ना त्यांना आम्ही नंतर फोन केला, नंतर देतो, एक मैदान झालंय, दुसरा मैदान झालंय. पण त्याच्या आधी आम्ही त्यांना वाईट केलं, त्यांना आम्ही बैल दिलता आमचा. पण त्यांना आता आम्ही फोन केला, झालंय नियोजन हे
आणि कुठेतरी आज जो तुमच्यावर विश्वास ठेवून माऊलीवाले नियोजन केलं तुमच्या बैलाचा, काय बोलाल त्यांच्याविषयी?
का बैल पलतोच तो. आम्ही बघितला होता 2-3 मैदाने, मग त्यांनी आम्हाला फोन केला, आमचं नियोजन झाला. मग पोरा बोलले द्यायचा, मग दिला.
मग आता पुढे पण हीच गाडी पळणार का?
पळेल पळेल.
पळेल ना. आणि काही आठवणी मुंबईची या सीझनची गुलाला किती झाली?
मुंबईचे आत्ता तर 7-8 झालेत.
या सीझनची 7-8 गोल
हां, त्यातल्या 3 गाड्या आमच्या पडल्यात, एक पक्षासोबत आणि आता या 2 मागं 3 गाड्या फक्त पडल्या.
या दोन गाड्या पडल्या मागे. याची आठवणीची एखादी असा मोठा मैदान काही सांगा ना, घाटावरचा तीन फेऱ्याचा.
मोठा मैदान,
कुंडलाला दोन झाल्या होत्या ना गाड्या एकाच दिवशी पक्षासोबत.
हा मोठा मैदान आता तो इथला आपला पेडगावचा या वर्षीचाच
तिथे कितवा नंबर झाला आता?
नंबर आपला आज झाला, पण आपली पेडगावची मोठी सेमी होती, एक नंबर सेमी नंबर 6.
सेमीची म्हणजे सेमीमध्ये या झाला
हा, मोठी सेमी होती सगळ्यात,
म्हणजे
सेमीच फायनल पकडले तरी चालेल,
फायनल होती.
चालेल.
एवढ्या सगळ्या मोठ्या गाड्या होत्या सेमीमध्ये.
मग किती मैदानामध्ये एक नंबर केलाय का याच्या आधी?
आत्ता ते बोललो ना, मागच्या 21 मैदान झाली, त्यात 1, 2 किंवा 3 नंबर मध्येच गाडी असायची. झाला तर 1 नंबर नाही 2 नंबर, त्याच्या खाली नंबरच नाही, एवढी गाडी पलाची.
बरोबर आहे. तो गोट्याचा आणि पहिला तुम्ही बोलतो तिकडूनच घडून आणला देवी घाटी लोकांनी
आपला पण आतला आहे, दोन्ही बैल आतले असून 21 मैदान गुलाल करायचे.
आतलाच आहे. म्हणजे कुठेतरी एक चांगलाच म्हणजे घडून आला काल. आणि आदतमध्ये कधी घेतलेला आहे त्याच्या तुम्ही?
आज लहान असतानाच, 16 महिन्याचा असताना घेतलेला,
किती वेळ होता तेव्हा? 16 महिन्याचा होता, म्हणजे आदतच होता
आदतच होता. आदत पासून त्याला आम्ही सराव चालू केला.
तिथून. आणि नावाने कुठल्या पलते गाडी सांगा ना तुमची?
SK group शिकले पण.
SK group Chikhli Panvel. बरोबर आहे. आता तुम्ही आता भरपूर सारी मैदानं आता 3 फेऱ्याचे आपल्या मुंबईला पण येतात, खासदार केसरी पण येते, त्याच्यानंतर आपले जुने खासदार आपले कपिल शेठ पाटील यांचं पण मैदान येत आहे. कुठेतरी मला वाटतं बिंजोरला फोर व्हीलर पहिल्यांदा आपण मुंबईला बघतोय,
हो, पहिल्यांदा पहिल्यांदा मुंबईमध्ये पहिल्यांदाच घाटावर झाले, मुंबईमध्ये पहिल्यांदा झाले.
पहिल्यांदाच मुंबईमध्ये. आणि काय नियोजन मग चालू आहे ना?
नियोजन चालू आहे, चालू आहे. नियोजन अजून झालं नाही, चालू आहे,
म्हणजे प्रयत्न राहील का एखादी मोठी बक्षीस घ्यावा?
प्रयत्न आहेत. आपला बैलच तो किंग आहे, 3 फेऱ्या
3 फेऱ्याचा किंग आहे. मग तिथं पण तारचा पण नियोजन चालू आहे तुमचं.
सगळा झाला,
आणि मला वाटतं तो ती बिंजोरचा इताऱ्याचं मैदान आहे, तो पण नियोजन चालू आहे.
तो पण नियोजन चालू आहे.
तो मला वाटतं 9 तारखेला आहे पुढच्या महिन्यामध्ये, आणि तारचा आता 25 तारखेला आहे.
हा, 25 तारखेला आहे
पैरा बिरा झालाय का नाही अजून? नाही ना, नियोजन चालू आहे.
पहिला नियोजन चालू आहे, चालू आहे.
म्हणजे आता ज्यावेळी ज्यावेळी तुम्हाला बैल दिला नाही त्यांना काय बोलायला आता 3 फेऱ्यांचे मैदान आलेत ते,
काय नाही, भरपूर फोन येतात 3 फेऱ्याच्या माझ्या, त्यांना माहिती आहे 3 फेऱ्यात बैल काय पळतो
म्हणजे बिंजोरला नाकारतात आणि 3 फेरे.
ना काय आता त्यांना असं वाटतं बिनजोडला बैल पळत नाही, बट त्याची जी सवय आहे तो पहिला पेरा जरा हे करेल, पण दुसरा पेरा कोणाच नाही ठेवणार.
हा बरोबर आहे.
तरी पण तो आता मुंबईमध्ये पहिल्या पेऱ्याला पण दाखवून देतो सगळ्यांना. आता पण बघितला गाडी मागं होते एक चकडा, निकालात घेतला निकाल.
एखादा काही आठवणीचा क्षण काही त्याच्या सोबत काढलेला काही?
आठवणीचा क्षण जास्त घाटावरच आहेत, पण आता इथं मुंबईला आम्ही दुसरा किंवा चौथा असताना गाडीला केलं त्याच्या लॉकडाऊनमध्ये.
इथं मुंबईला कुठल्या कुठल्या अशा नामांकित बैलामध्ये पळालेला आहे तो?
मथुर झाला, भारत झाला, भुंगा, DSPचा सरपंच, अशा नामांकित बैलांबरोबर पळला आहे.
म्हणजे राहुल बाईचा मथुर, त्याच्यासोबत काय गाडी झालेली आहे का?
मथुर इथं नाही नाही, मुंबईला 3 फेरे मारलेत घाटावर, एक बिनजोड केले, 2 बिनजोड केलेत घाटावर, आणि एक 3 फेरेच्या मैदानात पेडगावच्या इथं सातेवाडीचं मैदान होता.
म्हणजे फेऱ्यासाठी पळालेला आहे?
मथुर तेव्हा 3 फेऱ्या पळायला नव्हता. पहिल्यांदा त्यांनी बाईने फोन केला होता का बैल मिळेल का, त्यांना पण नाकारलं होतं सगळ्यांनी, पण आम्ही एका शब्दावर त्यांना बैल दिला 3 फेऱ्याला विश्वास ठेवून, तर इथे तर गाडीने 1 नंबर केला.
म्हणजे मथुर आणि तेजाचा एक नंबर झालाय. कुठल्या मैदानात?
सातेवाडी, पेडगाव पाटी.
सातेवाडी. आणि मथुरचा पहिलाच तो होता तीन फेऱ्याचा मैदान.
मथुर आधी पळाला होता बालमामध्ये 3 फेऱ्यात, पण तिथं 2च फेरे पळाला होता तो. त्याच्यानंतर आम्हाला फोन केला होता, त्यानंतर एक नंबर केला होता गाडीने.
मग आता मला वाटतं मथुरची नाही याचं वय सेम असेल का?
सेम आहे, सेम आहे, सेम आहे.
सेम वय असेल ना? कुठेतरी यांनी पण मोठा काल गाजवला आणि त्यांनी पण काल गाजवलंय.
काल गाजवलं गाडी पलतेला, जेव्हा पळाला तेव्हा गुलालाच आहे.
मग मला वाटतं कधीतरी पुन्हा एकदा पाहायला मिळेल ते प्रेक्षकांना,
मिळेल मिळेल, बघू आता त्यांच्याकडनं काय.
म्हणजे तुमच्याकडनं होकार असेल. आणि आज पण इथं मथुर आले, मथुरचा चांगला फेरा पण झाला.
वादल सोबत
काय बोलाल, कसा पळाला फेरा?
चांगली गाडी पळाली त्यांची पण.
तेजाबद्दल काही सांगा ना, अशी कुठली गोष्ट जी तुम्हाला वाटलं तर आता एखादी शर्यत म्हणजे आता ही शर्यत होणार नाही पण ती करून दाखवली त्यांनी,
उसाटण्याला झाली होती ती तेजाबाजी गाडी पालाची मध्ये एक साईडला होता ते गुड्डू शेट पाटील रतन, त्यांचा वजीर आणि वायर होती, मिलिंद शेट पाटील आणि वायर उतरवली होती. ती गाडी जमली होती. तर ती गाडी एकदम टॉपमध्ये पालायची, म्हणजे कोणाला भेटत नव्हती. तर तेव्हा आम्ही ती गाडी पकडली होती चारी पहिले सांगून, आणि लोकवाल्याचे तुमची गाडी नाही होणार, त्यांची गाडी होईल, तेव्हा गाडी लावली होती त्याच्याने,
तेव्हा गाडी लावली, म्हणजे ती आठवणीची गाडी राहिली.
आठवणीची गाडी. अशा भरपूर आहेत. तर जेव्हा बैल उतरवलं तेव्हापासून आम्ही टॉपच्याच गाडी गेल्यात. पण आता कसं बैल लोक बोलतात बैल पळत नाही तुमचा हे ते, त्यांना सांगेल त्याच्यात उत्तर दिलं.
बरोबर, नक्की.
आता
आणि मला वाटतं आता तुम्हाला काही अपेक्षा नसतील त्याच्याकडून, कारण भरपूर मोठा काल गाजवले त्यांनी,
सगळा करून बसलाय तो, मुंबई झाला घाटावर झाला, नावासाठी आता पलत, गुलालासाठी फक्त
फक्त नावासाठी पळतोय गुलालासाठी. आणि आता त्याच्यानंतर काही वासरं दावणीला घालतील का नाही?
आहेत घरी. 3 वासरं आहेत अजून घरी,
कुठली कुठली वासरं आहेत काही नावं सांगाल का?
एक सरदार आहे, सुंदर आहे आणि आरण्या आहे.
हरण्या.
3 वासरं आहेत,
म्हणजे चिखल्याचं नाव करायला आता पुन्हा धावण सज्ज होतोय तिने पब्लिकची.
तिन्ही पब्लिकचे आहेत.
म्हणजे कुठेतरी बघा तुम्ही आता मगाशी सांगितलं की पब्लिकचं नव्हतं तुमच्याकडे बैल, पण आता तुम्ही पब्लिकची बैलं केल्यात. पण आता मला वाटतं दोन्ही साईडनं बैल पलवणं म्हणजे शक्यच झालं आहे मुंबईला, आणि बैल पण पलतात.
सहज कोणी पण पळत आले, शिस्तीचे बैल आलेत ना सगळे.
बरोबर आहे,
आपण पहिले एक कांदी पळवायचा, मेन कांद्याचा उजवा होता, आम्ही डावीने पळवायचो, पण आता तो उजवीने पळतो.
बरोबर आहे. चालेल, चांगला गुलाल घेतला आणि तुमच्या दावणीचं नाव असंच करत राहावं. आता नवीन वासरं पण त्याच्या आशीर्वादाने असेच तयार व्हावं आणि पैऱ्यांसाठी कोणाचं म्हणजे तुम्हाला फोन यावं आणि तुम्ही पैरे मागितल्यानंतर कोणी नाकार नको द्यायला, कारण बघा बैल पळतोय, आज आपला पळतोय, उद्या कोणाचं पळेल, कोणावर कुठला काल येईल ते सांगू शकत नाही. पण असंच करा आणि आनंदात गुलाल घेत राहा. धन्यवाद.
धन्यवाद.